आयला आप्पाचा कशाला आलाय मला फोन? बोला की आप्पा. कोणाला? होय, आणि तुम्ही कुठे गेलाय? अमेरिकेला गेलाय काय? बरं सांगतो की ते घेतो गाठ रॉकीची ना त्या. होय, बर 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 चालतंय, सांगतो त्याला कुठं काय गावात फिरू नको, नाही तो काहीतरी उद्योग व्हायचा. चालतंय चालतंय, सांगतो सांगतो. हा हा.
तुझं शिक्षण कुठे झालंय?
माझं शिक्षण America university of the school.
हा.
I learn in their university.
ते मराठी सांग की, मराठीत काय बोलतोय तीच कळना.
अमेरिका शिक्षण झालंय माझं.
अमेरिकेत?
ती जाऊ दे, आपण गावात जरा फिरून यायचं का?
अरे तू काय बोलतोय तीच मला नीट कळना. गावात जर तू कोणा संग जर बोलला ना असं लय हानत्यान दोमसा दोमसी.
दुमसा दुमची?
हो.
हो, नको नको नको. मागच्या वेळेस मी अनुभव घेतला, ते पोत काय असतं ना त्यात घालून मला मारलं होतं.
हा पोत बारदाना.
हा हा, बारदाण्यात घालून मला मारलं होतं, लय बेकार मारलं होतं मला.
ए यार रॉकी, ते आप्पांचा फोन आलता, तुला गावात फिरायला नाही सांगितलं.
हा बोला की. का?
ते म्हणले की काहीतरी उद्योग होईल मग कोणतरी हांदे.
मी आत्ताच ते सांगितलं त्याला.
ते आप्पांनी सांगितलंय तू काय फिरू नको, तुझ्या याने बघ बाबा.
आप्पानीच मला थांबून घेतलं आणि मला आप्पा म्हणते असं शक्यच नाही.
नाही नाही, पण तुला फिरायला नाही सांगितलं, जोपर्यंत आप्पा येत नाही ना तोपर्यंत फिरायला नाही सांगितलं.
नको फिरू, घरातच बस.
हा, नाही तर तुला माहिती ह्या गावातली लोक लय डेंजर आहेत. उगा तुला काय म्हणले तर मग ती उगा पोत्यात घालून हाणतात गेल्या वेळी, तुला माहिती आहे.
हा, तुम्हीच मारलं होतं, मला चांगलं लक्षात आहे.
हा हा, त्याच्यामुळं गाव ही या, तू काय फिरू नको, आप्पांनी सांगितलं या.
चालतंय चालतंय, नाही फिरत मी.
मी त्यासाठी तुला निरोप द्यायला आलोय. ठीक आहे.
ओके,
फिरू नको आता गावात.
हा हा हा.
चालतंय चालतंय. होय, कसली गाडी हो ही?
बैलगाडी हे.
आई हो, लय भारी वाटतंय जो. माझ्याकडे देता का चालवाय जरा?
हा बरं आहे.
हा या की चालवाय.
हा
काय म्हणायचं असतं? हैरा चला चलो.
बबनराव राव लय वैताग आला बाबा.
हा. कर.
अहो काय गावातली टोमणं मारत्यात, घरची टोमणं मारत्यात, पोरग दिवसभर हिंडतय गावभर, काम नाही धंदा नाही, आई बापाच्या जीवावर बसून खातय.
हा
तुम्ही सांगा काय करू आता?
दिजी होता
बबनराव राव घरची तशीच म्हणत्यात, तुम्ही तसं म्हणताय.
माझ्याने म्हणलं.
नाहीतर असं करतो जीव देतो चिठ्ठी देतो की तुमचं नाव.
ए नको बाबा, मी मजाने म्हणलंय अगदी.
मग तुम्हाला काय मी खरं म्हणलं होय? मी पण माझ्यात करतोय की.
असं होय.
<laughs> मग काय.
ऐक की, हा झाला चेष्टेचा विषय.
हा. हा.
तुला अगदी जर तुला पुढे जर यशस्वी व्हायचं असेल तर एक अनुभवाची बोल सांगतो.
हा. सांगा की.
आईस्क्रीम मध्ये इतकं पुष्कळ पैसे मिळतात ना, थोडा वेळ लाज वाटेल किंवा तुला थोडं ही वाटेल. काय कर माहिती आहे का, एक सायकल घे आणि एक थर्मासचा नाही का एक बॉक्स आणि सायकलच्या पाठीमागं बांधायचा आणि आईस्क्रीम विक, अगदी जास्त पैसे मिळतात इथं.
तर मग पण बबनराव त्रास पण तेवढाच किंवा
त्रास होतोच, कोणता व्यवसाय धंदा करायचा म्हणलं का नाही त्रास होतोच, पण त्यात पैसे मजबूत येतं.
म्हणून बबनराव मी तुमच्याकडे आलो, मला माहिती आहे ना तुमच्या अनुभवाचे बोल.
अगदी बरोबर आहे, म्हणून तुला सल्ला मी चांगला दिला. तू एक काम कर, सायकल, थर्माचा बॉक्स आणि आईस्क्रीम विक, भरपूर पैसे मिळतील.
बरोबर बबनराव, तुम्ही सांगते तसंच करतो. येऊ का?
100%. हा चालते चालते, ये
जातो जीव द्यायला.
आता.
बबनराव चेष्टा केली, जातो कामाचं बघतो.
बरं बरं, चालते चालते.
आईस्क्रीम वाले आईस्क्रीम, 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2. आईस्क्रीम वाले आईस्क्रीम, 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2.
माझं नाव रॉकी, मी खेळतो अमेरिका होती. अरे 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 अरे, आईस्क्रीम वाले आलेले दिसतात. अरे वा.
आईला ही धंद्याच्या टायमिंगला कशाला आलो या?
Hi, how are you?
काय?
How are you? What is this ice cream?
Ice cream.
हा, give me one ice cream please. Ice cream one.
भाया मराठीत बोल की लागा.
हे गारी गार द्या ना मला, गारी गार आहे ना हे?
हा गाडी, हा आईस्क्रीम आईस्क्रीम या.
आईस्क्रीम हा द्या ना मला ती एक.
पैसे दे की.
पैसे नाही तर माझ्याकडे.
भयाला का धंद्याच्या टायमिंगला नको डोकं खाऊ, पैसे दे.
हा देतो ना संध्याकाळी मी.
मग संध्याकाळी ये.
अशी काय करता, मला खाऊ वाटले.
जा जा.
अहो ही काय माझी अशी वार्ता करता तुम्ही? अमेरिकेत लई खातो मी आईस्क्रीम.
ते अमेरिकेत तू खा नाही तर खाऊ नको, ते मला काय घेणं देणं नाही.
अहो द्या ना, असं काय करताय?
तुला का भयाला का नको डोकं खाऊ का बाया.
अहो, एकच मागितलंय फक्त मी, असं काय करताय तुम्ही? नको नको नको.
धंद्याच्या टायमिंगला डोकं खाऊ नको. आईस्क्रीम घेणार का आईस्क्रीम? 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2. बाया आईस्क्रीम 5ला 1. अरे का रॉकीला का गप केला का? धंद्याच्या टायमिंगला चेष्टा करू नका माझ्यावर तू.
गो टू नवीन बिझनेस तयार केलाय काय तू?
हा नवीन बिझनेस चालू केला आईस्क्रीमचा.
मग ह्या गोष्टी मला एक आईस्क्रीम पाहिजे.
हो बाया, तुला नीट सांगतोय, धंद्याच्या टायमिंगला डोकं खाऊ नको, ते नंतर भेट मला. आज नवीन बिझनेस चालू केलाय.
अरे नवीन धंद्याची सुरुवात फुकट देऊन करायची असती.
फुकाट देऊन करायची असती आम्हाला सांगतो तू.
खोट्या, तुला द्यायचे का नाही मला आईस्क्रीम? नको नको नको, ह्याचा बदला मी नक्कीच घेणार तुला, तुला दाखवतोच मी.
काय रे म्हणलंय?
आता हा कोणाचा अनोळखी नंबर? हॅलो, हा कोण बोलतंय?
बबनराव का?
हा बोलतोय, बोला की.
ती अमेरिकन रॉकी आलाय का तुमच्यात?
आमच्यात नाही आला, पण आहे तो इथंच. का हो?
अहो, त्याने गावात सकाळी पोरांना शिवीगाळ दिली.
कधी? सकाळी का?
हा.
बर, किती वाजता?
11 वाजता शिवीगाळ दिली.
बरं.
ती पोरांना काय कळलं नाही म्हणून पोरांनी गुगलवर बघितलं तर तिथे शिवी निघती.
होय का?
त्याला वाईट समजून सांगता का तुम्ही?
आता मी त्याला कालच सांगितलंय बरं का समजून. त्याला मी म्हटलं होतं गावात फिरू नको, आप्पांचा मला फोन आलता. तर तसा
अहो, कसं माहिती का, काय असल्या कारणावर मोकर गावात मार खायला.
हा ना, तोच प्रकार त्याला मी सांगितलं होतं समजून की बाबा गावात काय फिरू नको, काय होतंय तुझी काय लँग्वेज काय लोकांना काय कळाना आणि अर्थाचा व्हायचा अनर्थ, त्याच्यामुळे तू काय फिरू नको, नाही तर तुला उगा मोकार रट बसतील म्हणलं.
आता काय करा माहिती का, एवढं बरं समजून सांगा, नाही तर परत मग त्याला मारलं जाईल बरं का.
बर. बरं चालतंय, सांगतो सांगतो मी समजून त्याला, त्याची गाठ घेतो आणि सांगतो समजून.
हा, ठेवू का?
हा हा हा.
बबनराव नॉनसेन्स.
काय करतोय तू वर? खाली ये, खाली ये, खाली ये. कशाला शिवी देतोय लोकांना?
हा, काय झालं?
अरे त्या पोरांना फोन आलता मला, तू शिवी देतोय वाटतं.
मला काय पण बोलत होते ते, मी त्यांचं ऐकून घेऊ.
तुला सांगितलं का? काय म्हणत होती?
त्यांना काय करताय, माझी
अरे तुला कळतंय का? कळतंय कशाला मला पण शिवी देतोय, सगळ्यांना शिवी देतोय. तू सांगितलं का फिरू नको म्हणून? सांगितलं होतं का नाही?
नको नको, नाही नाही,
हा मग फिरतील का, देतील का शिव्या?
अजिबात फिरणार नाही मी. आईस्क्रीम आईस्क्रीम काय मला दिलं नाही त्याने आईस्क्रीम. त्याला आईस्क्रीम काय असतं ना ती दाखव तू.
ए रॉकी, अरे कुठे गेलता? तुझ्यासाठी आणली ना मी हॉकी.
का रे ओमकार? हॉकी कुठे कुठे दे ना.
हो, तुझ्यासाठी घरी ठेवली, घरी.
कधी ठेवले होय?
हा.
बर बर बर.
तू कुठे गेलता? आईस्क्रीम आईस्क्रीम काय करतोय?
हा, ती गावात एक जण मला भेटला आईस्क्रीम वाला, त्याने मला आईस्क्रीम दिलं नाही. मी त्याची सायकलच पळून येणार, डायरेक्ट अमेरिका गाठणार.
मग
अशी अशी अशी
मध्ये आधी मध्ये आधी कुठेच थांबू नको, डायरेक्ट अमेरिकेला जा.
डायरेक्ट थेट अमेरिका, असं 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 जाणार, त्याला कळून पण देणार नाही.
चालतंय चालतंय, नक्की जा.
Okay okay.
आईस्क्रीम घेणार का आईस्क्रीम? 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2. आईस्क्रीम घेणार का आईस्क्रीम? व्हायला कठाळच आलाय लय. थांबून वाईच बघतोय घेते कोण. ए आईस्क्रीम घेणार का आईस्क्रीम? आईस्क्रीम घेणार का आईस्क्रीम? 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2. बाय इकडे ये लवकर. बाय आईस्क्रीम घ्यायचंय का?
किती रुपयाला आहे?
5ला 1 10ला 2.
10ला 3 द्या की.
10ला 3 दिल्या बाया काय धंदा बुडवायचा आहे का माझा?
3 द्या की.
लगा बाया 10ला 3 दिल्या लगा तुला तसंच करतोय. 10ला 2 देतो की लगा?
10ला 3 दिला का?
नाही नाही, 3 नाही जमतच नाही 3 आपल्याला.
जाऊन ते पुढे जाऊन घेतो मी.
बर बर जा. ए 5ला 1 10ला 2.
आयला गिरायकच आहे ना सकाळ धरणं, काय अवघड झालं. पाचला एक दहाला दोन, पाचला एक दहाला दोन, पाचला एक दहाला दोन. ओ माझी सायकल आजच का न्यू बिझनेस चालू केलता, कुठं गेलं काय माहित. यो सायकल माझी. आयला आता कुठं म्हणून कुठं हुडकाव. ए, थांब. थांब. ए, माझी सायकल आहे. उतर उतर बाहेर, माझी सायकल आहे. थर्मास कुठे?
नाही माझं असं जाईल.
अरे गॅरेज नाही. अरे बाहेर सायकल नेली माझी कोणतरी. अयो, कुठं हुडकू का आता?
गोट्या आणि परत चांगला आईस्क्रीमचा धंदा झालेला तुझा.
अहो, लय वाटतोळ झालं बबनराव.
का रे?
अहो बबनराव, ती अमेरिकावर नावे रॉकी आलेला राव, आईस्क्रीम नाही दिलं म्हणून राव बाहेर सायकल पळून नेली राव माझी.
हा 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 हा. मग तुला 10 रुपयाचा आईस्क्रीम देऊन टाकायचं, कशासाठी हे केलं तू?
अहो पण पैसे नको द्यायला त्यांनी. मी राव
आज मी दिलं असतं बाबा पैसे 10 रुपयासाठी तरी. आता सायकल नेली होती त्यांनी.
आता कुठं गेला असेल?
बहुतेक तो अमेरिकेला गेला असेल बरं का.
अजून किती फाकालता अमेरिकेला कुठं गेला असेल अजून?
अरे तो म्हणत होता, आता मला तर एवढ्या काय 2 दिवसात दिसला नाही तो, पण म्हणत होता की अमेरिकेला मी जाणार आहे म्हणून.
आयला बाबा राव अवघड झालं किंवा सायकल माझी नव्हती राव, म्हाताऱ्याची सायकल होती. लय हाणल राव मला. अ, रॉक्या थांब. थांब ए. अरे नका दोन चार वाजता चार दिवस थांब ए.